आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मालवण,सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा दुर्घटनेच्या निषेधार्थ मिरज प्रांतना भीम आर्मी संविधान रक्षक बल व RPI Athawale गट यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. किल्ले राजकोट, जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका मालवण येथे 4 डिसेंबर 2023 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य नवीन पुतळ्याचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. 28 फुटी भव्य पुतळा काल सोमवार दिनांक 26/8/2024 रोजी दुपारी अंदाजे 1 वाजण्याच्या दरम्यान संपूर्ण पुतळा जमिनीवर काही क्षणात कोसळला. यामुळे महाराष्ट्रात संतापाची लाट उसळलेली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेचं प्रेरणास्थान आहेत व त्यांच्या पुतळ्यासोबत अशी घटना घडणे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी अतिशय निंदनीय व खेदाची बाब आहे. घटनेनंतर सर्व शिवप्रेमींच्या मनात राग व रोषाचे वातावरण पसरत आहे. काही महिन्यापूर्वी निर्मित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कामाची सखोल चौकशी SIT मार्फत व्हावी, तसेच नवीन पुतळ्याची उभारणी पंचधातूची व्हावी, तज्ज्ञ शिल्पकार व अनुभवी कॉन्ट्रॅक्टर मार्फत काम होणे अपेक्षित आहे. किमान 100 ते 150 वर्षापर्यंत या पुतळ्यास हानी अथवा बाधा निर्माण होणार नाही याची दक्षता महाराष्ट्र सरकारने घ्यावी. लवकरात लवकर पुतळा उभारण्यास यावा. त्याचा संपूर्ण खर्च ज्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे व निकृष्ट दर्जाच्या कामामुळे महाराजांच्या पुतळ्याचे नुकसान झाले तो खर्च संबंधित ठेकेदाराकडून वसूल करण्यात यावा, अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने मिरज प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, भीम आर्मी युवक जिल्हा संघटक साद गवंडी, RPI Miraj शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, भीम आर्मी जिल्हा उपाध्यक्ष कामगार सेल सलीम कानवडे, भीम आर्मी मिरज शहर उपाध्यक्ष उमर फारुख चौगले सहित इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
सिंधुदुर्ग मालवण येथे जे घटना घडलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, त्यांचा जे 8 महिन्यापूर्वी जे पुतळा बसवण्यात आलेला होता, त्या 8 महिन्यामध्ये पुतळा कोसळलेला आहे. त्याची सखोल पहिला चौकशी व्हावी आणि जे ठेकेदार आहे, या ठेकेदारांनी जे काम दिलेलं आहे ते पंचधातूचं बनवलेलं आहे का नाही हे पहिल्या सर्वप्रथम चौकशी करायला हवी होती. कारण जे पुतळा बसवल्यानंतर 8 महिन्यामध्ये जे कोसळण्यात आलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं सांगली जिल्ह्याच्या वतीनं पहिला जाहीर निषेध करतो आणि जे कंत्राटदार आहे, जे PWDचे अधिकारी आहे, त्यांच्यावरती कारवाई करावी, त्यांना बडतर्फ करावं आणि जे ठेकेदार आहेत त्यांना काळ्या यादीमध्ये टाकावं आणि जे नवीन पुतळा जे उभारण्यात येणार आहे ते जुन्या ठेकेदाराकडनं ते जे काही खर्च आहे ते वसूल करून नवीन पुतळा उभारण्यात यावं, ही आम्ही मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
आज दिनांक 27 ऑगस्ट रोजी मिरजेचे नायब तहसीलदार माननीय मोरे साहेब यांना भीम आर्मी व Republican Party of India Athawale यांच्या वतीने निवेदन करण्यात आले आहे की काल जी मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांसोबत जी दुर्घटना घडली, ही अतिशय अप्रिय अशी दुर्घटना असून या दुर्घटनेचा आम्ही या ठिकाणी पहिला तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय. निवेदनामध्ये महाराजांचा पुतळा बनवणारे जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांवर SIT मार्फत चौकशी करून त्यांच्यावर कारवाईची मागणी या ठिकाणी आम्ही करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर SITने चौकशी करून या बाबतीतला पाठपुरावा करून संबंधित ठेकेदारावर अथवा संबंधित लोकांवर कडक शासन करावे असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.